हाय गाईज, तर आम्ही निघालो आहोत उज्जैनला. आम्हाला खूप दिवसापासून उज्जैनला जायचं होतं, तिकीट्स भेटत नव्हते, तर फायनली आम्हाला तिकीट्स भेटले आणि आम्ही जातो उज्जैनला. तर ट्रेन आलेली आहे. तर गाईज, ट्रेन जाताना लोणावळ्यावरनं जाते. तर म्हणजे आम्ही मग इव्हिनिंगलाच निघालेलो आणि नेमका पाऊस सुरू होता. एवढं भारी क्लायमेट झालेलं, तुम्ही बघू शकता, पूर्ण फॉग मस्त वाटत होतं एकदम असं लोणावळ्यामध्ये. तर इकडे मी नाण्याला सांगत होते काहीतरी बोल म्हणून. आम्ही फायनली इकडे इंदोरला आलो होतो. तर
हाय गाईज, तर आता आम्ही आलेलो आहोत इंदोरमध्ये. छान अशा प्रकारे इथं इंदोरी पोहा ट्राय करून आम्ही ओंकारेश्वरला जाणार आहे. ओंकारेश्वरचं दर्शन करून परत आम्ही उज्जैनसाठी रिटर्न येणार आहोत. तर चला मग भेटू आपण ओंकारेश्वरला. Stay tuned.
तर गाईज, आम्ही आता निघालेलो आहेत पोहा खाऊन. आणि कसा होता पोहा, रेटिंग दे.
सांगू शकत नाही. पुण्याचा पोहा शंभर पटीने नाही, दोनशे पटीने बरा आहे यापेक्षा.
आता आम्ही
नावाला फक्त इंदोरी पोहा आहे. फसवागंडवीचे धंदे सगळे इथं.
गपरे.
सगळे लोक फसवून फसवून फसवतात. सॅम्पलसाठी पंधरा रुपये. पुण्यात यावं आमचं तुम्ही, अनलिमिटेड खायला भेटत तुम्हाला सॅम्पल.
तर आता आम्ही बस घेतली आहे आणि बसने जातो ओंकारेश्वरला. तर इकडे आम्ही ओंकारेश्वरमध्ये पोहोचलेलो आहे. इथून ओंकारेश्वर बारा किलोमीटर. तर इकडनं शेअरिंग बेसमध्ये ऑटो घ्यायचे असतात. तर आम्ही शेअरिंग बेसवरती ऑटो केलेला. इकडे आम्ही ओंकारेश्वरमध्ये येऊन फ्रेश झालो होतो, अंघोळ वगैरे करून देवाच्या दर्शनासाठी फायनली निघालो होतो. इथून थोडंसं चालत चालत दूर जायला लागणार होतं, कारण इथूनही थोडंसं एक्झॅक्ट लोकेशन दूर होतं. तर आम्ही असं चालत निघालेलो. तर हा आहे ब्रिज जो नर्मदा नदीवरती उभारलेला आहे आणि इकडनं पूर्ण दोन्ही साईडनं नदी आहे. हे बघा, असा व्ह्यू दिसतो. आणि जो तिकडं बिल्डिंग टाईप दिसते ते आहे ओंकारेश्वर मंदिर, जिकडनं लाईन वगैरे सुरू होते.
जातानाचे पैसे नसतात.
तर आम्ही ह्या ब्रिजवरनं चालत जात होतो आणि हे बघा, इकडे एवढा काही सुंदर नजारा होता. ह्या बोट्स आहेत ज्या की मामलेश्वरला घेऊन जातात. गाईज, आमचं लक एवढं भारी होतं, नशिबाने काहीच गर्दी नव्हती. युजली आम्ही सगळ्यांकडनं असंच ऐकलं होतं की खूप जास्त गर्दी असते आणि दर्शनाला खूप टाईम लागतो, पण लिटरली आमचं दर्शन फक्त अर्ध्या तासामध्ये झालं होतं आणि तेही एवढं छान की म्हणजे रेकॉर्ड करता नाही आलं कॅमेऱ्यामध्ये, दाखवता नाही आलं, कारण गर्दी असल्यामुळे ते लवकर लवकर समोर समोर ढकलत होते. तर हे असं काही मंदिराचे रेखीव काम आहे. तिथेच साईडला भरपूर महादेवाचे अजून काही मंदिर आहेत. हे आहे तिथेच एक मुक्तेश्वर मंदिर, तर त्याचंही आम्ही दर्शन घेतलं. हे बघा, इकडे काय असं फुल नजारा शेअर केलेला आहे. इकडनं आम्ही मामलेश्वर मंदिरला जात होतो, तर त्यासाठी आम्ही बोट घेतलेली, तर बोटीमधनं हे शूट केलेलं. खरंच खूप भीती वाटत होती बोटीमध्ये, बट स्टील, कारण हा शॉर्ट मार्ग होता जाण्यासाठी, शॉर्ट रस्ता. जर आम्ही बाय म्हणजे पायी जर गेलो असतो तर जास्त वेळ लागला असता, त्यामुळे मग आम्ही बोट चूज केलेली जाण्यासाठी. तर आम्ही मामलेश्वरला आलेलो आहेत.
बस का
असं म्हणतात की मामलेश्वरचं दर्शन घेतल्याशिवाय ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग पूर्ण होत नाही, त्यामुळे हे मस्त आहे. तर त्या इकडे आम्ही आलो, इकडे मामलेश्वरचं दर्शन घेऊन आम्ही आलो आहेत ओंकारेश्वरच्या बस स्टँडला. इकडनं बस घेऊन आम्हाला जायचं होतं उज्जैनला. तर इकडे ए सी बस आणि नॉन ए सी बस अशा दोन बस असतात. आणि आता पुढं चालून आमची बस थोडी इकडे पुढे नाश्त्यासाठी थांबणार होती, तर आम्ही इकडे नाश्ता केलेला. इथे काहीतरी नवीन डिश ट्राय केलेली, I don't know काय एक्झॅक्टली नाव होतं तर, बट छान होती, मस्त होती.
भाई, एक कचोरी का नाही?
कसं आहे. त्याच्यानंतर आम्ही इथे उज्जैनला आलो होतो आणि इकडे रूम केलेली, which was costed around like fifteen K. तर म्हणजे स्वस्तात भेटलेली आणि छान रूम होती चांगली. तर फायनली आम्ही इकडे येऊन रेडी वगैरे झालो होतो, फ्रेश वगैरे होऊन आम्ही जाणार होतो कॉरिडॉर बघायला, उज्जैनचं कॉरिडॉर जे की फेमस आहे. आणि आम्ही आमच्या भरपूर मित्रांकडनं वगैरे पण ऐकलेलं की तिकडे गेलं तर कॉरिडॉर बघायला जा, रात्रीचं छान असतं शो वगैरे. शोज तर काय आम्हाला बघायला भेटलेलं नाही, तो मिस झालेला कारण आम्ही लेट झालेलो. बट आम्ही कॉरिडॉर बघायला आलेलो. खरंच खूप भारी आहे कॉरिडॉर, तुम्ही पण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. तर उज्जैनच्या कॉरिडॉरमध्येच इकडे भारत माता मंदिर म्हणून आहे, आम्ही तिथेही आलेलो. खूप छान भारत माताची मूर्ती जी आहे इकडे होती, तुम्ही बघू शकता. आणि हे इकडे त्यांनी बारा ज्योतिर्लिंगांचं कुठे कुठे कसे कसे आहेत पूर्ण मॅप दिला होता भारतामध्ये, म्हणजे कुठे कुठे आहे, कशा कशा आहेत.
लावलं आणि घेतलं ना मम्मी सगळं.
तर परत अजून आम्ही मग कॉरिडॉरमध्ये आलो होतो, कारण कॉरिडॉर खूप मोठं होतं, ज्यासाठी खूप जास्त टाईम लागणार होता. तरीही आम्ही पूर्ण नाही बघितलं, कारण आम्हाला इकडे मंदिरामध्ये पण जायचं होतं. त्यानंतर आम्ही इकडे इंदोरी भेळ ट्राय केली.
कर बंद.
कशी इंदोरी भेळ? परत आम्ही भेळ खाऊन परत कॉरिडॉर फिरण्यासाठी आलो होतो, कारण कॉरिडॉर खरंच खूप मोठा आहे, म्हणजे खूप जास्त टाईम लागेल तुम्हाला जर पूर्ण फिरायचं असेल. तरी आम्ही पूर्ण फिरलो नव्हतो एवढा टाईम देऊनही.
तर गाईज, हा आहे डे सेकंड. आम्ही अंघोळ वगैरे करून आलो होतो फायनली फायनली महाकालच्या दर्शनासाठी. इकडे ज्ञानेशनं आणि मी दोघांनी टीका काढून घेतलेला होता महाकालचा. आणि आम्ही खूप जास्त एक्सायटेड होतो, कारण ही मोस्ट अवेटेड ट्रिप होती आमची. म्हणजे खूप वर्षापासून प्लॅन करत होतो जायचा आहे, लाईक दोन वर्षापासून तरी प्लॅन करत होतो, पण तिकीट भेटत नव्हते, काही ना काहीतरी अडचणी होत होत्या. तर हे आहे शीघ्र दर्शन सुविधा काउंटर. इकडे तुम्ही तिकीट्स काढू शकता पर पर्सन टू फिफ्टी. तर आम्ही इकडे V I V I P नाही म्हणता येणार, पण आम्ही तिकीट्स काढले होते, जे की म्हणजे लवकर दर्शन होतं तर. आणि फायनली आम्ही दर्शन घेतलं होतं. मध्ये मोबाईल अलाउड नाही म्हणून मध्ये शूट नाही करता आलं. तर इकडे बाहेरच उज्जैनच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्येच खूप जास्त मंदिरं आहेत, म्हणजे भरपूर गणपतीचं मंदिर, देवीचं मंदिर वगैरे, हनुमान मंदिर, तर हे आणि महादेव मंदिर पण खूप आहे महादेवाचे पिंड. तर हे आम्ही सगळं शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे इकडे मी त्या लाईव्ह स्क्रीनमध्ये महाकालचं पिंड घ्यायचा ट्राय केलेला आहे. या त्याच्यानंतर ना आम्ही ऑटो घेतलेला आणि ऑटो घेऊन
नहीं, बताओ बताओ.
उज्जैन के पांच नाम हैं।
आम्ही निघालेलो सगळं महाकालेश्वर वगैरे, अजून
हाँ
उज्जैन, उज्जैनी, अवंतिका नगरी, विक्रम सम्राट और साढ़े तीन काल।
भरपूर काय काय मंदिर आहेत उज्जैनमध्ये ते फिरण्यास. आणि ते ऑटोवाले काका आम्हाला इकडे माहिती देत होते, तर तुम्हीही ऐका.
साढ़े तीन काल का मतलब होता है कालों के काल, बाबा महाकाल, अर्धकाली शक्तिपीठ मंदिर हरसिद्धि या माता जी की कोनी गिरी हाथ की। नंबर दो गढ़काली का, या माता जी के लिप्स गिरे, होंठ गिरे।
हाँ. हाँ.
नंबर तीन आधा काल, काल करो। ये साढ़े तीन काल, एक दिन में एक लाख पब्लिक आए या एक करोड़ पब्लिक आए, आपका कुछ नहीं आए, वहाँ महाकाल विराजमान है।
हाँ.
वहाँ महाकाल आप लोग दर्शन करके आए।
ओ,
ये दक्षिणमुखी मंदिर है, पूरे वर्ल्ड का एक ही मंदिर है।
हाँ हाँ
यूट्यूब पे कहीं पे सर्च करना, वहाँ महाकाल का मंदिर दक्षिणमुखी मंदिर है। उज्जैन नगरी भराता है कुंभ मेला, जिसको बोलते हैं सिंहस्थ। उस टाइम पब्लिक आती है सात से आठ करोड़। उज्जैन नगरी तीर्थों की नगरी है, उज्जैन नगरी तीर्थों की नगरी है। आप चारों धाम की यात्रा करेंगे, जब तक उज्जैन नगरी में नहीं आएंगे तब तक चारों धाम की यात्रा का आपको सफल नहीं मिलेगा। ये हम नहीं कहते, हमारा उज्जैन का ग्रंथ कहता है।
ओके.
उज्जैन में इतने मंदिर है, एक चावल की बोरी लेके चलो मेरे साथ, मैं आपको तीन साल फ्री में घूमूंगा। खाना पीना देना आपका, घुमाना वाना, एक एक मंदिर एक एक चावल चढ़ाएंगे, चावल खत्म हो जाएंगे, बाकी मंदिर खत्म नहीं होंगे।
हाँ,
बोलो जय श्री महाकाल।
जय श्री महाकाल.
अब आगे जाएंगे, आगे का गाइड करेंगे, ठीक है।
ओके.
तर इकडे आम्ही आलेलो गडकालिका मंदिरमध्ये, जे की इकडचं शक्तिपीठ आहे.
स्थापना करी, वो नाम रखा स्थिर गणेश मंदिर। ठीक है, अपन जा रहे हैं काल भैरव मंदिर, बाबा महाकाल के सेनापति, मदिरा पीने वाले, अनंत काल हो गए, जिसकी कोई तारीख नहीं, किसी को नहीं मालूम।
हाँ हाँ हाँ
बाबा महाकाल ने इनको विराजमान कर रखा है। वो क्यों विराजमान कर रखा? इनने एक ब्रह्मा जी का मस्तक काटा था। ब्रह्मा जी के कितने मस्तक है बताएगा वही?
नहीं.
ब्रह्मा जी के पांच मस्तक थे, एक मस्तक काल भैरव महाराज ने काटा है। वो क्यों काटा? ब्रह्मा विष्णु तीन ही जगह विराजमान होते थे, तो ब्रह्मा जी झूठ बोलते थे कि सृष्टि पे सब बढ़िया हो रहा है। ऐसे करते करते दो चार पांच चक्कर होता है। भोलेनाथ बोलते हमेशा कुछ बोलते हैं, इनका कुछ करना पड़ेगा। तो भोलेनाथ क्या करते हैं, अपने मस्तिष्क से एक बाल निकालते हैं, एक काल विरूपण करते हैं। काल विरूपण करने के बाद में काल भैरव महाराज को कहते हैं कि जाओ एक ब्रह्मा जी का मस्तक काट के लाओ। काल भैरव महाराज भी चतरे, वो कहते हैं कि स्वामी मैं ब्रह्म हत्या नहीं करता हूँ। तो भोलेनाथ बोलते हैं ये विचार भी आपका बहुत अच्छा है। भोलेनाथ बोलते हैं काम करो, मैं विष पीता हूँ, आप मदिरा पियो। काल भैरव महाराज बोलते हैं मदिरा पीने से क्या होगा? भोलेनाथ बोलते हैं मदिरा पीने से होगा कि जो भी भगत आपको मदिरा पिलाएगा आप उनके संकट हरोगे, मैं आपको अनंत काल तक का वचन देता हूँ।
हम्म
फिर भोलेनाथ ने बहुत दिन तक मदिरा पिलाई, कई भक्तों ने पिलाई। एक दिन भोलेनाथ पहुंच जाते काल भैरव महाराज के बाद, बोला प्रभु हमारी संकट हर लो। बोले क्या? बोले ब्रह्मा जी का मस्तक काट के लाओ। वो जाते अपनी चीटिंग इंग्लिश से ब्रह्मा जी का मस्तक काट के ला के देते। तब से ब्रह्मा जी को मालूम पड़ गया कि सृष्टि की रचयिता एक ही है, पालनहार एक ही है, बाबा महाकाल। तब से काल भैरव महाराज को मदिरा पिलाई जाती है और अपने सारे संकट हरे जाते हैं।
हम्म जय.
बोलो काल भैरव महाराज की जय। भारत में दो मंदिर है, एक अपने उज्जैन में, एक माता वैष्णो देवी में। जय महाकाल।
हाँ, जय महाकाल.
तर इकडे आम्ही कालभैरवला आलो होतो. असं म्हणतात की कालभैरव केल्याशिवाय उज्जैनचं दर्शन पण अपुरंच आहे. त्यानंतर ना आम्ही आलेलो इकडे मंगलनाथ मंदिर, म्हणजे जे की ज्याच्या मागे मंगळ वगैरे असतात, त्यांचे खूप मोठे मोठे पूजा वगैरे इकडे होतात असं ते ऑटोवाले काका सांगत होते, जे की मी रेकॉर्ड नाही करू शकली, बट हे पण खूप मोठं म्हणजे जगातलं सगळ्यात मोठं मंदिर आहे इकडे असं म्हणतात, आम्ही त्यांनी आम्हाला सांगितलेलं.
यस दीदी.
त्यानंतर आम्ही आलो होतो इकडे मठामध्ये, जिकडे की श्रीकृष्ण स्वतः राहायला होते. इकडे त्यांनी शिक्षण वगैरे घेतलेलं, विद्या वगैरे प्राप्त केलेल्या. ह्या त्यांच्या ज्या विद्या आहेत पूर्ण ह्या सांगितलेल्या आहेत त्यांनी कुठल्या कुठल्या विद्या वगैरे प्राप्त केल्या. त्यानंतर थकून फिरून फिरून आल्यानंतर आम्ही गेलो होतो जेवण्यासाठी. तर आम्ही इकडे ही दाल बाफला थाळी ट्राय केलेली. खरंच बिलकुलही नाही आवडलेली, खूप घाण एक्सपिरियन्स होता. माहीत नाही ह्या हॉटेलला की बाकीच्या, पण मी हॉटेलचं नाव मेन्शन केलं. तर आम्ही आता निघालो होतो रिटर्न पुण्यासाठी. दर्शन वगैरे झालं होतं, इकडनं पाय काही निघत नव्हता तरीही जावं लागणार होतं. आम्ही आता उज्जैनच्या स्टेशनला जाऊन पुण्याची ट्रेन पकडणार होतो. तर गाईज चला तर भेटूया, बाय बाय. आणि ब्लॉग कसा वाटला हे सांगायला विसरू नका. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.